पालघर जिल्ह्यामध्ये दोन खळबळजनक घटना घडल्या. हे दोन्ही घटनांमध्ये प्रेयसीची हत्या झालेली आहे. पालघर तालुक्यामध्ये एका अल्पवयीन प्रियकराने अल्पवयीन प्रेयसीला एका खदानीमध्ये नेऊन मारून टाकलं आणि दुसरी घटना घडली ती वसई तालुक्यातील वालीव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील. म्हणजे भर रस्त्यावर प्रियकर प्रेयसीला लोखंडी पाण्याने मारत होता, सपासप वार करत होता आणि पब्लिक सगळं काही निमूटपणे पाहत होते. त्याच्यामध्ये प्रेयसीची हत्या झाली. खरं कारण जर बघितलं तर सध्या प्रत्येक मुलगी मुलगा हे प्रेमाच्या आहारी गेलेत. काही मुली काही मुलं तर अगदीच चार-चार बॉयफ्रेंड, चार-चार गर्लफ्रेंड ठेवायला लागलीत आणि त्यातूनच ह्या अशा गंभीर घटना घडायला लागल्यात. जे प्रेम एकाशी आहे ते जर दुसऱ्याला माहीत झालं तर तो चिडतो, संतापतो आणि त्यातून ही अशी प्रकरणं घडतात. वालीवमधलं जे प्रकरण घडलंय ना, त्याच्यामध्ये रोहित यादव हा जो प्रियकर आहे त्याचं आरती यादव हिच्याबरोबर प्रेमसंबंध होते. रोहितला माहीत झालं की आरती दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडले. त्यांनी तिला विचारलं, त्यातून त्यांचे वाद झाले, प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेलं. पोलिसांनी ते नीट हाताळलं नाही आणि नंतर रोहितने आरतीला भर रस्त्यात निर्घृणपणे ठार मारलं. पूर्णतः घटना अत्यंत क्लेशदायक आहे. तिचे पडसाद आता महाराष्ट्रभर उमटलेत. प्रियकर जो आहे तो तुरुंगात गेलाय. पोलिसांनी त्याला तात्काळ अटक केली. आता सगळेच पुरावे लाईव्ह आहेत, म्हणजे हे सगळं CCTV फुटेजमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे तो नक्कीच फासावर जाईल. म्हणजे त्याचं आयुष्य अक्षरशः बर्बाद झालं. प्रेयसी जी होती तिचा मृत्यू झालाय. जे एक फासावर गेला, दुसरा तात्काळ मृत्युमुखी पडला. मग नक्की प्रेम करून या प्रियकर प्रेयसीने मिळवलं तरी काय? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार हा सर्वांनीच करण्याची वेळ आलेली आहे. प्रेम करून नेमकं काय मिळालं त्यापेक्षा करिअरकडे लक्ष द्या. ह्या अशा फालतू गोष्टींकडे लक्ष देऊन आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा आपलं करिअर घडवणं हे केव्हाही फायद्याचं आहे.